सौ अनिता सुधाकर दामले यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट महिला शहराध्यक्ष सौ अनिता सुधाकर दामले वाढदिवस मोठ्या उत्साहात नुकताच संपन्न झाला. सौभाग्यनगर, गंगापूर रोड, नाशिक येथील सौ अनिताताई दामले या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या एक निष्ठावंत शहर महिला पदाधिकारी असून आजपर्यंत त्यांनी अनेक महिलांच्या हाताला कामे देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभे केले आहे आणि आईच्या दिलेल्या कष्टाच्या शिकवणीतून त्यांनी आपले परिवार देखील त्याच पद्धतीने सांभाळले आणि सुधाकर दामले हे एक उत्तम ॲडव्होकेट असून त्यांची साथ देखील त्यांना लाभत आहे. आणि एक समाजसेवेची तळमळ असलेल्या अनिताताई दामले यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने नाशिक शहराध्यक्षपदाची ही जबाबदारी दिली आहे आणि ते त्या व्यवस्थितरित्या पार पाडत असून नुकत्याच गंगापूर रोड येथे झालेल्या त्यांच्या वाढदिवसादिवशी त्यांच्यावर सर्व राजकीय पक्ष यांच्या वतीने आणि सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीने त्यांच्यावर वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी सर्व शुभचिंतकांच्या उपस्थितीत त्यांनी केक कापून आणि कार्यकर्त्यांच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करून अनिताताई दामले यांचा वाढदिवस साजरी करण्यात आला. यावेळी गजानन नाना शेलार, शहर जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, मुन्नाभाई अन्सारी, शहर जिल्हा सरचिटणीस, प्रवीण भाऊ नागरे, सातपूर विभाग अध्यक्ष, धनंजय रहाणे, नाशिक पश्चिम विधानसभा अध्यक्ष, बाळासाहेब जाधव, शहर उपाध्यक्ष, सचिन आहेर, नाशिक रोड शहराध्यक्ष, प्राध्यापक नागरगोजे सर, प्राचार्य किशोर पवार, प्राचार्य रवींद्र चव्हाण, डॉक्टर पल्लवी सामंत, हॉटेल दुर्गाचे संचालक अमित भाऊ संधान, विशाल सूर्यवंशी, सौ कविताताई पवार, महिला सुरक्षा उपाध्यक्ष राष्ट्रवादी, सौ मंजुताई मंजुषाताई पवार, महिला सुरक्षा अध्यक्ष सिडको विभाग, सौ योगिताताई पाटील, शहर उपाध्यक्ष पश्चिम, सौ अंक अंकिताताई पारख, मध्य विधानसभा अध्यक्ष, माधुरीताई ओहोळ, नाशिक रोड विभाग अध्यक्ष, सौ शेलाताई कुंदे, इगतपुरी महिला तालुका विभाग अध्यक्ष, सौ रेखाताई मोरे, नाशिक रोड वार्ड अध्यक्ष, कोमल वानखेडे, अनिता पवार, भारती थेटे, छाया मेतकर, शिल्पाताई कुलकर्णी यांच्यासह ओंकार दामले, लखन रणशूर, संदीप मोरे, ओम राऊत, आदित्य खैरनार, विशाल माने, सचिन सोनवणे, अनिकेत गीते, विकासभाऊ केशे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, गंगापूर रोड परिसरातील नागरिक आणि महिला सौ अनिताताई दामले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या या शुभदिनी आमच्या गंगापूर रोड परिसरातील एक नामवंत व्यक्तिमत्व, आमच्या छोट्या भगिनी, उत्तम समाजसेविका, उत्तम बहीण, उत्तम राजकीय कार्यकर्त्या, उत्तम राजकीय नेत्या आणि ज्यांना समाजाची अत्यंत जवळून ओळखण्याची नाळ समजलेली आहे, ज्या समाजामध्ये नेहमी मिक्सअप होत असतात अशा आमच्या ताई यांचा आज वाढदिवस आहे. मी प्रथम सर्व गंगापूरवासियांच्या वतीने ताईला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून जे काय समाजाचं काम चाललेलं आहे, समाजसेवा जी काय चाललेली आहे, निस्वार्थपणे अव्याहतपणे ज्या प्रकारे ते काम करत आहेत ते काम उत्तम उत्तम काम आहे. आश्चर्य असं वाटतं की कुठल्याही संकटाला, कुठल्याही गोष्टीला न घाबरता आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी माणसाने कसं पुढं चालत राहावं, कसं पुढं चालत राहावं, ही उत्तम उदाहरण म्हणजे ताई आहेत. या परिसरामध्ये उच्चभ्रू वस्तीमध्ये राहून सुद्धा एक सामान्य माणसाची जाण त्या माणसाला आहे, गोरगरीब माणसाला जी जाण आहे. मागच्या महिन्यामध्ये त्यांनी कार्यक्रम घेतला, कोणाला मला वाटतं नोंदणी काय केली आपण, रोजगार मेळावा. रोजगार मेळाव्यामध्ये इथं मी आलो होतो. असंख्य सामान्य माणसं, असंख्य गोरगरीब माणसाला लागणारं सर्व साहित्य या ताईने पुरवलेलं आहे. खरोखर राजकीय पार्टीमध्ये काम करत असताना सुद्धा ग्राउंडला काम करण्याची जी भावना असते ती या ताईमध्ये खरोखरच आहे. म्हणून ताई आमच्या सर्वांच्या वतीने, नाशिक शहरच्या वतीने, नाशिक मध्यच्या वतीने, आमच्या जॉगिंग ट्रॅकच्या वतीने ताईला शुभेच्छा देऊया आणि असंच कार्य चालू ठेवा, अशी समाजसेवा चालू ठेवा. तुमच्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सदैव आपल्याबरोबर आहोत, पुढे बरोबर राहूया. तुमची माणुसकी जोपासण्याची कला जी आहे ती खूप मोठी आहे. आम्ही तुझ्या शिकत असतो बऱ्याच गोष्टी काही, की माणसांनी समाजामध्ये कसं वागावं, कसं राहावं आणि आपले जे एक स्वप्न आहे ते कसे पूर्ण करावीत. पुनश्च एक बार मी असं म्हणेल की ताईला मनापासून मनापासून शुभेच्छा. असंच कार्य करत राहा आणि भविष्यकाळामध्ये कुठलीही काही तुम्हाला
पाटील, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष. आज आमच्या शरद पवार गटाच्या महिला अध्यक्षा सौ अनिताताई दामले यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही नाशिक शहराच्या पदाधिकाऱ्यांच्या अनुषंगाने आणि जिल्ह्याच्या महिलांच्या याच्याने ताईंना अभिष्टचिंतन निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. ताईंनी बऱ्याच प्रसंगात परिसरातील नागरिकांना यशस्विनीच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण करणे आणि आम्हाला पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना सामावून घेणे, त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची वाढ करणे या सगळ्या संदर्भात सगळ्यांना मदत केली आहे. त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि अभिनंदनही करते की त्या टीमवर्क चांगलं सांभाळत आहे. आणि आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त ही अपेक्षा करते ईश्वरचरणी की त्यांना उदंड आयुष्य लाभो, हीच शुभेच्छा. धन्यवाद.
डॉक्टर पल्लवी सामंत. अनिता दामलेला मी आणि अनिता दामलेंना माझी लहान बहीण आहे, बहीणच आहे ती, जवळची मैत्रीण पण आहे. आणि तिचा एक सुप्त कलागुण तुम्हाला माहिती नाही आहे जो सगळ्यांना, की ती अतिशय सुंदर रुचकर भोजन बनवते. <laughs> ते आम्ही तिच्या हातचं खायला नेहमीच तयार असतो. आलं का लक्षात? समाजसेविका तर ती आहेच, स्वतःच्या मुलांना अतिशय चांगले संस्कार दिलेले आहे. तिचा मुलगा एक आता उच्च शिक्षणासाठी तो लंडनमध्ये गेलेला आहे, तिथे तो बॅरिस्टर पदाची पदवी घेऊन परत येईल. छोटा मनू ओंकार हा सुद्धा चांगला सुंदर शिकला आहे आणि आपली वकिलीचा व्यवसाय अतिशय सुंदररित्या करतो आहे.
आई आणि वडील या दोघांच्या मार्गदर्शनाने त्यांची पण अशीच भरारी त्यांच्या आई वडिलांसारखीच होऊ देत पुढे. आणि आई सतत समाजसेवा करायला किंवा मदतीला कधीही तिला हा हाक मारली की स्वतःची सगळी कामं सोडून ती सतत तत्पर असते. असाच तिचा हा गुण पुढे पण राहू दे आणि राहीलच. आणि समाजाची सेवा करून अशीच पुढे जा. लोकांना पुढे घेऊन जाताना ती सुद्धा आपापच पुढे जाईल आणि सरस्वती तिच्या नेहमीच तोंडात असू दे अशी माझी प्रार्थना देवाला. Thank you so much.
Nashik रोडची महिला अध्यक्ष विभाग, नाशिक रोड विभागाची महिला अध्यक्ष. आज अनिताताई दामले यांचा वाढदिवस आहे. खरं म्हणजे तर वाढदिवस हे निमित्त झालं, बट ताईंनी आम्हाला खूप प्रकारे सहकार्य केलेले आहेत. ते महिलांचं रोजगार असो या काही काम असो, ताई प्रत्यक्ष आमच्या पाठीशी उभे राहिलेले खंबीरपणे. आणि ताईंना मी परत एकदा खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्ते सर्वांना. ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ताई, दिवसाचे दिवस अजून पन्नास हजारापेक्षाही जास्त हो, तुम्ही हजारो कोटीच्या वर्षाने जगो, ही आमची सर्वांकडनं तुम्हाला शुभेच्छा आहे. आमचा हा बचत गटाचा ग्रुप आहे आणि खूप खूप शुभेच्छा ताईंना बड्डेनिमित्त.
आणि त्याचबरोबर आमच्या दाजीलाही सुद्धा. आता बरोबर आहे ना,
दाजी.
त्यांचे म्हणजे त्यांची साथ आहे म्हणूनही बाहेर पडली, म्हणून कार्य करते, तर त्यांचं सुद्धा कौतुक केला पाहिजे.
बरोबर.
असे आमचे दाजी ॲडव्होकेट दामले, राजेंद्र टाळे, हम्म
राजेंद्र सर.
महिला इथे बऱ्याचशा महिला बसलेल्या आहेत. माझी मोठी बहीण शहर जिल्हाध्यक्ष, महिला शहर जिल्हाध्यक्ष सन्माननीय अनिताताई दामले यांचा आज वाढदिवस एक ऑगस्ट हा म्हणजे थोर समाज सुधारक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती. आणि त्यांचाच म्हणजे आपण त्यांच्याशी तुलना नाही करत, पण त्याच दिवशी योगायोगाने की ताईंचाही वाढदिवस म्हणजे म्हणून काहीतरी त्यांचा गुण आलेला दिसतो. आणि म्हणून किती काय झालं, दोन दिवस टेन्शन घेते, तिसऱ्या दिवशी परत बॅग घेऊन परत कार्यालयात, परत काम चालू. चांगलं टीम, चांगलं आज पक्षाला म्हणजे समोर आज जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये फूट झाली आणि या नाशिक शहरात आमदार असो, खासदार असो किंवा नगरसेवक असो, गणागटातले कार्यकर्ते असतील, सर्व लाभार्थी अजितदादा गटात गेले. अशा वेळेस आपल्या इथे महिला जमवणं म्हणजे खूप कठीण काम आहे. माणसं जमवणं ह्या आज एवढं मोठं गोष्ट नाही, पण महिलांचे संघटन करणं त्याच्यासाठी खूप फिरली, खूप मेहनत घेतली आणि आज पक्षात सत्तर ते पंच्याहत्तर महिलांच्या संघटन त्यांनी ऑन पेपर नंबरचा आणि दिसत आहे सगळीकडे कार्यक्रम. आणि काही ना काही आज दोन दिवस आधी सुद्धा काहीतरी आंदोलन केलं.
आणि यांना साथ देणारी सर्व टीम पण त्यांच्याही खूप खूप आभार मानतो मी वाढदिवसानिमित्त. आणि मला खूप वेळ तुम्ही वाट बघितलं माझा, त्याच्यासाठी मी खूप सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण आज जयंती असल्या कारणाने संध्याकाळी पाच वाजेपासून भाऊ फार आम्ही शिंदे गावात.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नाशिक शहर जिल्हाध्यक्षा सौ अनिताताई दामले यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, आज ताईंचा वाढदिवस. अत्यंत सुंदर असा स्वभाव आहे. आम्ही गेले अनेक वर्ष सोबत काम करतो आहोत, पण ताईंचा स्वभावातला सगळ्यात मोठा गुण असा आहे की त्या सगळ्यांना समजून घेतात आणि प्रत्येक वेळेस एक मोठ्या बहिणीप्रमाणे, एक आईप्रमाणे ते आम्हा सर्वांना या ठिकाणी कायमस्वरूपी मार्गदर्शन करत असतात. अशा आमच्या अनिताताईंचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आमचे शहर जिल्हाध्यक्ष आदरणीय गजानन नाना शेलार यांच्या वतीने, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आमची सर्व शहराची, जिल्ह्याची टीम, सर्वांच्या वतीने ताईंना या वाढदिवसाप्रसंगी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात नक्कीच ताईंच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होतील आणि त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण त्यांच्या सोबत, त्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी खंबीरपणे उभे राहू, हीच ग्वाही मी या ठिकाणी देतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आन बान शान, कारण की महिला बाहेर पडायला कधी कधी नाही हा नाही हा चालतं, आपण कुठल्या पक्षात जायचं, कुठं करायचं, काम करायचं का नाही करायचं, पण मनापासून समाजाची सेवा करायची, ज्यांच्याकडनं शिक शिकवण जर आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे तर आपल्या पक्षाच्या शहराध्यक्ष अनिताताई दामले. का ते समाजकार्य करत असताना आपल्याला पूर्णपणे झोकून देतात. आपला घरचा बाहेरचा वेळ सर्वचे सर्व ते पक्षासाठी देतात, कारण पक्षाला अशाच नेतृत्वाची, समाजाला अशाच नेतृत्वाची गरज असते. अशा या आपल्या महान नेतृत्वास आई तुळजाभवानी उदंड आरोग्यदायी त्यांचं पुढील आयुष्य जावं अशा तुळजाभवानीकडे अपेक्षा इच्छा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं धनंजय भाऊंनी सांगितलं, त्यांच्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील त्या, कारण की मेहनत केली तर यश ऑटोमॅटिक मिळतं. आणि ताई तुम्ही मेहनत करताय, तुमच्या यशाला निश्चित परमेश्वर आशीर्वाद देईल आणि तुम्ही पुढे वाटचाल कराल अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं ग्वाही देतो. आणि आम्ही सर्व तुमच्याबरोबर कायमस्वरूपी राहू. ही पण तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्त आज अण्णाभाऊ साठे जयंती आहे, मुन्नाभाई अन्सारी आल्याला सांगितलं आजचा दिवस चांगला आहे, ते साहित्यिक होते आणि तशा पण तुमच्याकडे विचारांची भरपूर देवाणघेवाण आहे. तुम्ही सगळ्यांना मार्गदर्शन करत राहाल आणि पुढे जाल अशी मी पुनश्च एकदा वाढदिवसाची सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देऊन परत एकदा शुभेच्छा देतो.
पवार गटाच्या महिला शहराध्यक्ष सन्माननीय अनिताताई दामले यांचा आज एक ऑगस्ट रोजी वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर दिवसभरामध्ये आज त्यांनी ताईंना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आजच्या या संध्येला ताईंचा अभिष्ट चिंतन साजरं करण्यासाठी सन्मान्य आमच्या पक्षाचे शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, त्याचबरोबर सन्मान्य शहराचे उपाध्यक्ष बाळासाहेबजी जाधव, नाशिक रोड विभागीय अध्यक्ष सचिनजी आहेर, तसेच आमच्या विभागाचे अध्यक्ष प्रवीणजी नाथे, योगिताताई आहेर, माधवताई कोहळ, त्याचबरोबर उपस्थित सर्व राष्ट्रवादी महिला काँग्रेस, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं ताईंच्या ज्या ज्या महत्वाकांक्षा असतील त्या त्या पूर्ण हो अशीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो व पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अनिता सुधाकर दामले, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष. वेळोवेळी जेव्हा मी काम करत असेल तर मोलाचे जे सहकार्य मला जे मिळालेलं आहे, छोट्या मोठ्या गोष्टी असो काही असो, तर आमचे मुन्ना भाऊ काही जरी असलं तर काय कसं काय करायचं काय नाही करायचं, भाऊ मला हे लक्षात येत नाही, काय करू हो मी, ताई तू टेन्शन नको घेऊ, मी सगळं सांभाळून घेतो, असे मला धीर देणारे माझे आज मुन्ना भाऊ अन्सारी. त्यानंतर आज जे मी घराच्या बाहेर जे पडू शकले हे आज माझी आई. आणि मी सुप्रियाताईंपर्यंत जे पोहोचले ना त्याला कारण माझी आई आहे. कारण माझ्या आईने माहेर उलांस म्हणून हे छोटं दुकान चालू केलेलं होतं. त्या गोष्टीला आज कमीत कमी पस्तीस ते चाळीस वर्ष झाले असतील. लोकर ती नाशिकमध्ये सप्लाय करायची. आज सुप्रियाताईंपर्यंत मी पोहोचले, यशस्विनीपर्यंत पोहोचले, त्याला कारण फक्त माझी आई आहे. आणि त्या याच्यातून त्या माध्यमातून दुकानाच्या मी लोकांना, महिलांना रोजगार दिला, त्यांना ट्रेनिंग दिली, त्यांना शिकवलं. आज ते घरामध्ये त्यांच्या पायावर उभ्या राहिल्या आहे, ते फक्त आज माझ्या आईमुळे. आज जे मी बाहेर जाऊ शकते किंवा हे कुठल्याही गोष्टी, मी शेती पण करते, राजकारणात पण आहे, दुकान पण सांभाळते, हे मी सगळं करते, हे फक्त मी माझ्या आईमुळे करू शकते, कारण ती घर सांभाळते, त्याच्यामुळे मी आज बाहेर हे सगळं करू शकते. त्याच्यानंतर राहिला प्रश्न माझे मिस्टर.
आज वास्तविक जर विचार केला तर त्यांना ह्या गोष्टी कधीच आवडत नव्हत्या, पण माजी महापौर प्रकाश मते त्यांनी मला राजकारणात आणलं. त्यांनी माझ्यात काय पाहिलं माहीत नाही का ताई तू करू शकते आणि तू उभी राहा. तर त्यावेळेला ते माझे गुरु, त्यांनी मला राजकारणात आणलं प्रकाश मतेंजींनी. आणि त्याच्यानंतर तिथून पुढे मी आज मला कमीत कमी दोन हजार तीनपासून मी राष्ट्रवादीमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर मला साथ देणारे आणि आपल्या नाशिकची जी बुलंद तोफ आहे गजूनाना, वेळोवेळी पलपल घडी कुठली वेळ आली आणि काही जरी कुठल्याही अर्ध्या रात्री जरी काही वाटलं, आमच्या महिला असो, आज हे सगळं संघटन उभं आहे हे आज फक्त आमच्या गजूनानामुळे आज जिल्हा झाला असेल, युवक, विद्यार्थी, महिला आणि जिल्ह्याचं पण जे सगळं असेल संघटन ते फक्त आमच्या गजूनानांमुळे. कारण पायाला पिंगरी बांधून त्यांनी आज सगळं साम्राज्य उभं केलेलं आहे. आणि असे आमचे गजूनाना आज ते काही कारणास्तव येऊ शकले नाही आहे, काहीतरी मीटिंग असेल किंवा काहीतरी असेल म्हणून ते येऊ शकले नाही. आमच्या मुन्ना भाऊंना पाठवलं, त्यांनी सांगितलं तरी ताई मी येऊन जाईल वेळ जरी झाला तर. आणि तुम्ही सगळे उपस्थित राहिले, चुकून जर कोणाचे नाव राहिले असतील, माझ्या महिला भगिनी असतील आमच्या राजकारणातल्या, त्याच्यानंतर माझ्या इथल्या जवळच्या, आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं की आज आमचे जे हे सगळे युवक आहे हे खरंच म्हणजे आज त्यांनी रात्री साडेतीन वाजेपर्यंत खूप कष्ट घेतले, माझ्या लेकाने घेतले, त्याचे मित्र आहेत, मित्रपरिवारांनी घेतलं. आज मी सगळ्यांचे आभार मानते आणि चुकून कोणाचं नाव घ्यायचं जर माझ्याकडून राहिलं असेल तर मी माफी मागते आणि मी इथे थांबते.